रसिक मित्र हो, मैत्रीची अतिशय सुंदर व्याख्या सांगणारी प्राध्यापिका सुमती पवार यांचे अप्रतिम शब्द पण खरे सांगा. अभिवाचन Umesh Shinde. सुख दुःखाच्या वाटेवरून जाताना मित्र मिळवायचे असतात, पण खरे सांगा, किती मित्र खरे मित्र असतात? सुख दुःखाच्या वाटेवरून जाताना मित्र मिळवायचे असतात, पण खरे सांगा, किती मित्र खरे मित्र असतात? असा खरा मित्र मिळणे म्हणजे शिंपल्यातला मोती. असा खरा मित्र मिळणे म्हणजे शिंपल्यातला मोती. सागर तळ धुंडाळावा तेव्हा लागतो हाती. सागर तळ धुंडाळावा तेव्हा लागतो हाती. लाखातून एखादाच शिंपला असतो महान. लाखातून एखादाच शिंपला असतो महान. स्वातीमध्ये जपतो तो थेंब जणू प्राण. मोती होणे जितके कठीण तितकेच मित्र मिळणे. मोती होणे जितके कठीण तितकेच मित्र मिळणे. आणि आपल्या मित्राला आपण स्वतः कळणे. आणि आपल्या मित्राला आपण स्वतः कळणे. बाकी मग वरवरचे गप्पा टप्पांपुरते. बाकी मग वरवरचे गप्पा टप्पांपुरते. क्षणभर येऊन त्यांचे तिथे मन फक्त रमते. दुःखाच्या घागरीत घालून खोल हात सांगा असे किती मित्र. दुःखाच्या घागरीत घालून खोल हात सांगा असे किती मित्र देतात पहा साथ. बहुतेक तर मैत्रीचे फक्त भांडवल करतात. बहुतेक तर मैत्रीचे फक्त भांडवल करतात. आपल्या पश्चात आपलीच पोलखोल करतात. खरंच सांगते तुम्हाला, काहीच राहत नाही गुपित. खरंच सांगते तुम्हाला, काहीच राहत नाही गुपित. म्हणून शक्य तोवर ठेवावे आपल्या बंद मुठीत. मूठ उघडी करताच पहा साऱ्यांनाच फावते. मूठ उघडी करताच पहा साऱ्यांनाच फावते. कोलीत त्यांच्या हातात पहा अनायसेच गावते. म्हणून मी मित्रांविषयी आहे फार साशंक. म्हणून मी मित्रांविषयी आहे फार साशंक. तुम्हाला मिळालाय का असा निष्कलंक? तुम्हाला मिळालाय का असा निष्कलंक? माझे म्हणणे पटावेच असा आग्रह नाही. माझे म्हणणे पटावेच असा आग्रह नाही. प्रत्येकाची वेगवेगळी असतेच ना शाई. प्रत्येकाची वेगवेगळी असतेच ना शाई. खूप आभार.